संत बाळूमामा बघा नं.1 कारभारी गुंडोपंत ईश्वरा पाटील आदमापूरकर ही पालखी भक्तांनो पाच गावच्या सीमेवरती आकुंभे या ठिकाणी आहे आणि शेतमालकाचं नाव आहे विजय महादेव कदम, आकुंभे, तालुका माढा. या ठिकाणी ही एक नंबर पालखी गुंडोपंत ईश्वरा पाटील यांची आहे भक्तांनो. आणि या ठिकाणी पाच गावचे शिवा इथे एकत्र आकुंभे, आयरगाव, परिते, परितेवाडी आणि वरवड अशा या पाच गावच्या शिवेचा संगम आहे. अशा ठिकाणी ही एक नंबर पालखी आहे भक्तांनो. आकुंभ या शेतमालकाच्या ठिकाणी आहे विजय महादेव कदम. आज गुरुवार 13 जून 2024 आपण आरतीसाठी आलेलो आहे या तळावरती. बोला जय बाळूमामा, जय बाळूमामा. आरतीची वेळ झालेली आहे, थोड्याच वेळात आरती होत आहे. जय बाळूमामा.
नमः शिवाय नमः शिवाय बाळू मामा नमः शिवाय. नमः शिवाय नमः शिवाय अलसिद्धनाथा नमः शिवाय. नमः शिवाय नमः शिवाय काशीलिंगा नमः शिवाय. नमः शिवाय नमः शिवाय काशीलिंगा नमः शिवाय. नमः शिवाय नमः शिवाय महालिंगराया नमः शिवाय. नमः शिवाय नमः शिवाय पंढरीनाथा नमः शिवाय. नमः शिवाय नमः शिवाय विठ्ठल बिरदेव नमः शिवाय. नमः शिवाय नमः शिवाय मोरे महाराज नमः शिवाय. नमः शिवाय नमः शिवाय मेंढे माऊले नमः शिवाय. नमः शिवाय नमः शिवाय मरबाई नमः शिवाय. चांगले. चला आजच्या पंक्तीचे मानकरी अर्चन चला.
माझ्या बकऱ्या आहे जना.
बोला बोला बाळूमामाच्या नावानं. मंगल मूर्ती सुख करता दुःख हरता वार्ता विघ्नाचे नुरवे पुरवे प्रेम कृपा जयांचे सर्वांगे सुंदर वटसेंदुराचे कंठे झळके माळ मुक्ता फळाचे. देव जय देव जय मंगलमूर्ते ओ श्री मंगलमूर्ते दर्शन मात्रे मन कामना पुरते. जय देव जय देव रतन गजित गबरात जगबरे कुमारा चंदनाचे टेक मग मगेश्वरा हेरे जडित मुकुट शोभ शोभरा रणगण देणे पोरे चरणी घागरी. देव जय देव जय मंगलमूर्ते ओ श्री मंगलमूर्ते दर्शन मात्रे मन कामना पुरते. जय देव जय देव. लंबोदर पीतांबर बनिवर वंदना सरळ तोंड वक्र तोंड त्रिनयना सहस्रामांचा वाटपाये सदना संकट पावावे निर्वावे रक्षावे सुरवर वंदना.
मामांच्या घोड्याच्या नावानं, मामांच्या शेळ्या मेंढ्याच्या नावानं, मरगो बाईच्या नावानं, बोला बोला बाळूमामाच्या नावानं.
चला बाकी मामा बाहेर या, चला.
टोपी घे, टोपी.
नंतर फोटो काढ की बाळा, ऐ.
चांगले.
चला मेंढकी मंडळी चला.
अशा पद्धतीनं एक नंबर पालखीमधील आता आरती झालेली आहे भक्तांनो.
महिला मंडळी बसून घ्या, प्रसादाला बसून घ्या मावशा. पंक्ती जरा पाहिजे.
सर्व पुरुष मंडळीला सूचना, महिलाच्या पाठीमागे पंचवीस बसून घ्या. पुरुष मंडळीला सूचना, आजूबाजूला थांबलेले पुरुष मंडळी लगेच महिलांची वाट झाली की लगेच आपल्याला वाट चालू होणार आहे. सर्व बसणारे पुरुष मंडळी.
सकाळी अचानक सगळं घडलं, म्हणलं चला सगळं तसंच सोडलं, म्हणलं घरी गेलो.
पाठीमागे वाट पोहोचल्या का बघा महिलांना. बोला बोला बाळूमामाच्या नावाने चांग भले करा चाल महिला मंडळी.
जय बाळू. करा चल. जय बाळू, जय जय बाळू, जय जय. असेच आपले नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, कमेंट करा आणि बाळूमामाची आरती, प्रवचन सर्व व्हिडिओ रोज पाहण्यासाठी विसरू नका. बोला जय बाळूमामा, जय जय बाळूमामा.